तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपल्याला लवकरच वेगाचा शेवट सर्जा, दशमेंद्र केसरी बकासुर आणि विठ्ठल नाना हे बैलगाडी क्षेत्रातले त्रिकूट लवकरच आपल्याला पाहायला मिळणार आहे का? तर जसे की मित्रांनो, आपल्या सर्वांना एक आतुरता होती, ती म्हणजे कधी बकासूरच्या गाडीवर आपल्याला विठ्ठल नाना दिसणार. तर ही इच्छा आपली काल माळशिरस मैदानामध्ये पूर्ण होताना दिसली. तर काल माळशिरस मैदानामध्ये बकासूर आणि तेजाच्या गाडीवर आपल्याला विठ्ठल नाना बसताना दिसले. तेही तब्बल एक वर्षानंतर आपल्याला बकासूरच्या गाडीवर विठ्ठल नाना दिसले. तर जसे की तुम्हा सर्वांना माहीतच असेल की एक वर्ष पूर्ण होत आला, पण आपल्याला बैलगाडी क्षेत्रातलं त्रिकूट म्हणजेच वेगाचा शेवट सर्जा, दशमेंदी केसरी बकासूर आणि विठ्ठल नाना हे एकत्र दिसले नाहीत. जेव्हा जेव्हा हे त्रिकूट एकत्र आले तेव्हा तेव्हा प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. पण एक वर्ष होत आला हे त्रिकूट आपल्याला मैदानात दिसले नाही. तर तुम्हाला हे त्रिकूट एकत्र पळताना पाहायचं आहे का? कमेंट करून नक्की सांगा. तर येत्या पेडगाव मैदानामध्ये जर आपल्याला हे त्रिकूट पाहायचं असेल तर प्रत्येक मुलाखतीत, प्रत्येक व्हिडिओमध्ये आपल्याला फक्त एक कमेंट करायची आहे, ती म्हणजे पेडगाव मैदानामध्ये आपल्याला हे त्रिकूट पाहायचं आहे किंवा येत्या किवळ मैदानामध्ये आम्हाला हे त्रिकूट पाहायचं आहे. तर तुम्हाला काय वाटते, आपल्याला हे त्रिकूट पाहायला मिळणार का? कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला हे त्रिकूट पाहायला आवडेल का हे देखील कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा.